नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण जरांगे पाटलाचे आमरण उपोषण आणि त्यावरून निर्माण झालेली परिस्थिती यावर भाष्य करणार आहोत. जरांगे पाटलांनी कालपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, अन्न आणि पाणी बंद केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला सरकारनं आपली यंत्रणा ॲक्टिव्ह केलेली आहे. म्हणजे जरांगे पाटलाचे उपोषण त्यावरून परिस्थिती म्हणजे सरकारनं निर्माण केलेली परिस्थिती किंवा काही स्वयंघोषित राजकीय नेत्यांनी निर्माण केलेली परिस्थिती कशी झालेली आहे यावर आपल्याला चर्चा करायची आहे. <clears throat> तर मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आतील संवैधानिक जे न्यायालयात टिकणार आहे अशा प्रकारचं आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेले आहेत. शासनाला त्यांनी वेळोवेळी वेळ दिलेला आहे आणि शासनानं त्या वेळेचा फक्त दुरुपयोग केलेला आहे आणि याही वेळेस फार वेगळं झालं आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती नाही. तर पहिल्या दिवशी जरांगे पाटलांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि समाजाच्या व्यथा त्या ठिकाणी मांडल्या. तर या व्यथा मांडल्या आणि त्याने त्या व्यथा मांडत असताना सांगितलं की तुम्ही एस सी बी सी दिलं, ई डब्ल्यू एस बंद केलं आणि एका बाजूला काही कुणबी नोंदीच्या आधारावर मिळालेले कुणबी प्रमाणपत्र आहेत, या सगळ्याचा असा इफेक्ट झाला की मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणात कुठेही त्याचा फायदा होत नाही, नोकऱ्यामध्ये सुद्धा त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जात आहे. अशा प्रकारचं वास्तव जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडलं. पुढे बोलताना त्यांनी असं सांगितलं की याच वेळेस राज्य सरकारनं लाडली बहीण लाडका भाऊ काय अशा योजना आणल्या आणि त्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये सेतू कार्यालयामध्ये उत्पन्नाची किंवा वेगळ्या स्वरूपाची प्रमाणपत्र काढायला एकच गर्दी झाली, सर्व्हर हँग झालं आणि अनेक अडचणी आल्यामुळं विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवेशाला अडचण येत आहे. असं बोलल्या बोलल्या भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रवीण दरेकर यांना प्रचंड राग आला. त्यांनी सांगितलं की मी आम्ही आता आघाडी उघड उघडणार आहोत जरांगे पाटलाच्या विरोधात. काय गरज आहे तुम्हाला आघाडी उघडण्याची आणि योजना तुम्ही काढलेल्या तुम्ही राबवा. जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की आम्हाला आरक्षण द्या, मग ते आरक्षण द्या ना, साधा सिंपल प्रश्न आहे ना, ते आरक्षण द्या. तुम्ही पुन्हा आघाडी कशाला उघडतो? तुम्ही याच्या आधी हेच केलं आणि लोकसभेला याचा फटका बसला तुम्हाला आणि परत पुन्हा तीच चूक तुम्ही करताय. परंतु मराठा समाज सुज्ञ आहे, सत्तेचा असो किंवा विरोधात असो, सर्वांना जाग्यावर आणण्याचं ताळतंत्र हे मराठा समाजाला आता ठाऊक झालेलं आहे आणि ह्या या ताळतंत्राचा रिमोट हा जरांगे पाटलांना हाती घेतलेला आहे. त्यामुळं तुम्ही कितीही आघाड्या उघडल्या, कितीही मोहिमा उघडल्या, कितीही तुमचा I T sale कामाला लावला तरीही त्यामुळं काहीही परिणाम होणार नाही.
<clears throat> आंदोलनस्थळी देशमुख नावाची एक विद्यार्थिनी, मराठा विद्यार्थिनी आली, सी ई टी पास झाली होती आणि तिच्याकडे पैसे नाहीत आणि ती ॲडमिशन ओपनमध्ये घेऊ शकत नाही आणि आरक्षणामधून तिचं ॲडमिशन होऊ शकत नाही, अशा प्रकारच्या व्यथा तिनं मांडल्या. आणि एस सी बी सी आरक्षणातून जर प्रवेश घ्यायचा असेल तर तिला अल्पावधीतच व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र मागितलं. मुळात इथं एस सी बी सीचंच प्रमाणपत्र वाटप होत नाही तर व्हॅलिडिटी कुठून मिळणार आहे? म्हणजे ही की अत्यंत किचकट प्रक्रिया आहे आणि शासनानं त्याला किमान सहा महिन्याची वेळ द्यावी अशा प्रकारची मागणी जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेली आहे. अक्षरशः त्या मुलीच्या डोळ्यातून पाणी आलं आणि जरांगे पाटील देखील त्या ठिकाणी काल भावूक झाले. मग सरकार या प्रश्नाचं सोल्युशन का काढत नाही? सरकारनं ते थोपवलेलं आहे. बरं, थोपवलेलं आहे काही वेळापुरतं जरी मान्य केलं ते टिकेल किती दिवस हा एक संशोधनाचा भाग आहे, परंतु त्याचं सोल्युशन तरी काढा. तेही काढायला मायबाप सरकार तयार नाही. आणि दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ आणि कंपनीने जालन्यातील टीम त्या ठिकाणी ॲक्टिव्ह केलेली आहे. आता पहा, जरांगे पाटलाचं ज्यावेळेस अंतरवाली सराटीत अगोदर उपोषणं चालू होती आणि दुर्दैवानं त्यावेळेस बीडमध्ये जाळपोळीच्या घटना घडल्या, त्यावेळेस नामदार भुजबळांनी प्रेस घेतली आणि अख्खा मराठा समाज त्यांनी <clears throat> कसा गुंडगिरी करतोय, दहशत दा दाखवतोय अशा प्रकारचं चित्र निर्माण केलं आणि त्यांनी ओबीसी एल्गार परिषदा जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात सुरू झाल्या. आणि या एल्गार परिषदेच्या माध्यमातून कुणी काय बोलावं हे भुजबळांनी सगळ्यांना ठरवून दिलं, तुम्ही हे बोला, तुम्ही ते बोला. आणि मग तिथं कोणी कोयत्याची भाषा बोललं, कोणी कुऱ्हाडीची भाषा बोललं, कोणी महाराष्ट्र पेटवण्याची भाषा केली, कुणी कुकरीची भाषा केली, तर कुणी हातपाय कापण्याची भाषा केली, तर कुणी मूत पाजण्याची भाषा केली. म्हणजे अशा प्रकारचे प्रक्षोभक वक्तव्य हे नामदार भुजबळांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालेले आहेत, म्हणजे सरकारच्या उपस्थितीत झाले आहेत. भुजबळ म्हणजे सरकार, कारण मंत्री आहेत आणि मंत्रिमंडळात सामूहिक जबाबदारीचं तत्त्व असतं. एका मंत्र्याने केलं तरी ते सगळ्यांनी केलं असं तिथं गृहीत धरल्या जातं. आणि त्यांनी पहिली एल्गार परिषद अंबडला घेतली. का हो अंबडलाच का घेतली? अंबड असं काय आहे, ते का मा ते काय महाराष्ट्राची राजधानी आहे का? तर त्यांनी घेतलं याच्यासाठी की अंबड तालुक्यामध्ये जरांगे पाटलाचं सराटे अंतरवालीत उपोषण सुरू आहे म्हणून त्यांनी अंबडलाच तिथं डोकं लावलं. त्यानंतर कालांतरानं पुन्हा जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. हे पाहून भुजबळांनी पुन्हा काही लोक जिथं तिथं या ठिकाणी उपोषणाला बसवले. उदाहरणार्थ हाकेला वडीगोद्रीला उपोषणाला बसवलं, नवनाथा वाघमारे हाकेला. दुसरं उपोषणाला बसवलं पुण्याला मंगेश ससानेला. जो Mangesh Sasane S C B C मराठ्याचं दोन हजार अठराचं आरक्षण रद्द करण्यासाठी सुप्रीम कोर्टात वकील होता, त्याला त्यांनी उपोषणाला बसवलं. जो मंगेश ससाने हाकेच्या हाकेच्या उपोषणाच्या वेळेस भुजबळ ज्यावेळेस त्या ली टीमचं लीडर कर लिडिंग करीत होते त्या टीममध्ये तो प्रतिनिधी होता. म्हणजे हे सगळं मिळून षडयंत्र आखल्या जात आहे अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि हाकेला वडीगोद्रीलाच बसवलं. खरं तर वा वास्तव तर त्याला अंतरवालीतच बसायचं होतं, परंतु वाशी पोलिसांचे धन्यवाद आहेत की त्यांनी हाकेकून लेखी लिहून घेतलं आणि अंतरवाली सोडून मी इतरत्र कुठे उपोषण करेल अशा प्रकारचं त्यांनी तो शब्द लिहून दिला आणि त्यामुळं हाकेला नावेलाजानं अंतरवालीच्या वेशीवर उपोषणाला बसावं लागलं. आता तिसरी घटना सांगतो तुम्हाला. जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू झालं की लगेच इकडं ओबीसी नेत्यांची जालन्यात बैठक झाली आणि या बैठकीमध्ये म्हणजे असं ठरलं की दोदडगावला यात्रा काढायची. दोदडगावलाच का? दोदडगाव हे अंबड तालुक्यात आहे आणि ते वडीगोद्रीच्या थोडंसं बाजूलाच आहे. म्हणजे पहा, आता जरांगे पाटलाला पाठिंबा आहे, तिथून लोक ये जाय करतायत, मग आता कोणाचा कोणाला धक्का लागला, कोण कोणाला बोललं तर पुन्हा आणि नाहक वाद वाढायचे प्रयत्न आहेत ना. तसं मराठा बांधव सुजान आहेत, ओबीसी बांधव सुद्धा सुजान आहेत असं करणार नाही, परंतु यांचं हे षडयंत्र आहे की काय असं म्हणण्याला वाव आहे. आणि तिथं दोदडगावला त्या ठिकाणी मंडलस्तंभ आहे आणि मंडलस्तंभाजवळून ते आंदोलन सुरू होणार आहे आणि ती यात्रा आता बीडला जाणार आहे. म्हणजे पुन्हा कुठून जाणार आहे? तिथून वडीगोद्री वडीगोद्रीवरूनच जाणार आहे. आणि नंतर मग ती अहिल्यादेवीनगर म्हणजे अहमदनगर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, बुलढाणा, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमधील पैठणमध्ये त्या ओबीसी आक्रोश यात्रेचा समारोप त्या ठिकाणी करणार आहेत. पाच दिवस ती यात्रा होणार आहे. बरं, ही यात्रा आताच का? जरांगे पाटलाचं आंदोलनाच्या वेळेसच का होतं? तर हा ठरवून केलेला डाव आहे. परंतु मराठा बांधव सुजान आहेत, जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम आहेत. काहीही झालं तर पन्नास टक्केच्या आतील आरक्षण घेतल्याशिवाय तो स्वस्थ बसणार नाही.